AWAZ कसमादेचा. सटाणा शहरात अतिक्रमणाविरुद्ध मोठी आणि निर्णायक कारवाई होणार आहे. सार्वजनिक रस्त्यांवर अडथळा ठरणाऱ्या अतिक्रमणांवर प्रशासनाचा बुलडोझर चालणार असून 20 फेब्रुवारीपासून ही मोहीम अधिकृतपणे सुरू होणार आहे. सटाणा शहरातील वाढत्या अतिक्रमणांच्या समस्येवर अखेर प्रशासन ॲक्शन मोडमध्ये आलंय. 17 फेब्रुवारीपासून सुरू होणारी मोहीम प्रशासकीय कारणांमुळे पुढे ढकलण्यात आली होती. मात्र आता 20 फेब्रुवारीपासून शहरात प्रत्यक्ष कारवाईला सुरुवात होणार आहे. पहिल्या टप्प्यात सार्वजनिक रस्ते, मुख्य चौक आणि वाहतुकीला अडथळा ठरणारी अतिक्रमणं हटवण्यावर भर दिला जाणार आहे. शहरातील सर्व प्रमुख रस्त्यांवर टप्प्याटप्प्यानं ही मोहीम राबवण्यात येणार असल्याची माहिती मिळतीये. या कारवाई दरम्यान केवळ अतिक्रमण हटवण्यावरच नाही, तर थकीत कर असलेल्या मालमत्ता धारकांवरही कठोर कारवाई केली जाणार आहे. थकबाकीदारांची मालमत्ता सील करण्याची प्रक्रिया देखील राबवली जाणार असल्यानं संबंधितांमध्ये धास्तीचं वातावरण निर्माण झालंय. या मोहिमेसाठी प्रशासनानं तगडा पोलीस बंदोबस्त ठेवण्याचा निर्णय घेतला असून यात 3 पोलीस अधिकारी, 30 RCP police आणि 25 स्थानिक पोलीस कर्मचारी कारवाई दरम्यान तैनात राहणार आहेत. सटाणा शहरात अनेक दिवसांपासून अतिक्रमण हटाव कारवाईची मागणी होत होती. आता प्रशासनानं मोठी मोहीम जाहीर केल्यानं नागरिकांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. मात्र ही कारवाई संपूर्ण शहरभर प्रभावीपणे होते की केवळ औपचारिक राहते, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शहरातील सर्व रस्त्यांवरील अतिक्रमणांवर कारवाई होणार असल्याचे संकेत मिळत असून नागरिकांचे लक्ष आता उद्यापासून सुरू होणाऱ्या कारवाईकडे लागलंय. अतिक्रमण मुक्त सटाणा होणार का, की ही मोहीम फक्त नावापुरती ठरणार, याचं उत्तर कारवाईनंतरच स्पष्ट होणार आहे. सटाण्यातील या मोठ्या अतिक्रमण मोहिमेकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलंय.